नमस्कार, मी भाग्यश्री, माझा आवाजमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही सर्व इच्छुक आता एका दिलाने shankar jagtap यांच्या प्रचाराच्या कामाला लागलो असून shankar jagtap किमान पंच्याहत्तर हजार मतांची lid घेऊन विजयी होणार असल्याचा दावा पिंपरी chinchwad भाजपा शहर जिल्हा कार्याध्यक्ष व महापालिका माजी ज्येष्ठ नगरसेवक शत्रुघ्न पाटील यांनी माझा आवाज प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केला आहे. पाहूया सविस्तर बातमी.
आमचे महायुतीचे उमेदवार आदरणीय शंकरभाऊ जगताप यांच्या chinchwad विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणावरती आम्ही प्रचार आमच्या तिसऱ्या स्टेपमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन, सगळे जेवढे आपले काही नगरसेवक मंडळी आहेत त्या सगळ्यांना बरोबर घेऊन महायुतीचे सगळेच नगरसेवक या प्रचारामध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेत आहेत. प्रत्येक भागामध्ये आपण पाहिले असेल की आदरणीय आमचे उमेदवार शंकरशेठ जगताप यांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांचा मिळतोय, याच्यातूनच मला वाटतं की येणाऱ्या वीस तारखेला मतदानाची टक्केवारी पण अधिकाधिक वाढून तेवीस तारखेला गुलाल हा आमच्याच महायुतीच्या उमेदवारांच्या अंगावरती जोर असेल. आणि साधारण chinchwad विधानसभेतून आमचं हे मताधिक्य आत्तापर्यंत मिळालेल्या मताधिक्यामध्ये साधारण पंच्याहत्तर हजारच्या पुढे लीडने आमचं हे सीट येईल असा मला पूर्ण विश्वास आहे. कारण एकंदरीत प्रचाराची यंत्रणा जर तुम्ही पाहिली की प्रत्येक भागामध्ये आम्ही बूथ आम्ही सक्षम केलेत, आमचे शक्तिप्रमुख सक्षम केलेत आणि आमचे सगळे जे नेते मंडळी आहेत, नगरसेवक आहेत, महायुतीतून आमचे खासदार श्रीरंग पवारनी पण या प्रचारामध्ये पूर्णपणे सहभाग घेऊन उतरलेले आहेत. शिवसेना पूर्णपणे आहेत, शिंदे गटांची शिवसेना, दुसरे अजितदादा गटांचे सगळे नगरसेवक या प्रचारामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन काम करत आहेत. त्यामुळे मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या तेवीस तारखेला chinchwad विधानसभेमध्ये आपल्या महायुतीची सीट हे साधारण पंच्याहत्तर हजारची लीड येईल. खरं तर आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री व आमच्या सर्वांचे मार्गदर्शक देवेंद्र भाऊ भाऊ ज्यावेळेस या मतदारसंघामध्ये आले आणि त्यांनी गेल्या पाच वर्षापासून या मतदारसंघावरती जे काही गोष्टी पिंपरी chinchwad शहरासाठी पाहिजे, जर तुम्ही पाहिले असेल की या तिन्ही आमदारांना द्यायचा प्रयत्न त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावरती केला आहे. आणि महायुतीचं सरकार असतानाही या ट्रिपल इंजिन सरकारने ज्या काही योजना लोकांपर्यंत आणलेल्या आहेत, मग त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, तीन सिलेंडर मोफत असतील, अनेक योजना अशा आहेत की त्या योजनांपर्यंत नागरिकांपर्यंत पोहोचवायचं काम या सरकारने केले. आणि मतदारांचा जसं तुम्ही म्हटलं की देवेंद्र भाऊंची सभा या मतदारसंघामध्ये झाली, नागरिकांचा पूर्णपणे विश्वास हा आदरणीय देवेंद्र भाऊंवरती आहे. कारण भाऊ जे बोलतात, ज्या काही डेव्हलपमेंट विषयी ज्या काही गोष्टी त्यांनी सांगितल्यात आणि फ्युचरमधले प्लॅनिंगही त्यांनी सांगितलं, तर प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचा शब्द म्हणजे हा प्रमाण आहे नागरिकांसाठी की एकमेव नेते असे आहेत की ते दिलेले शब्द पाळतात. आणि त्यामुळेच तुम्ही पाहिलं की त्या सभेसाठी प्रचंड गर्दी या मतदारसंघामध्ये झाली होती. निश्चित त्याच्यातून खूप मोठा मतदान संख्येमध्ये टक्केवारी पण वाढणार आहे आणि महायुतीच्या उमेदवाराला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. मला वाटतं की कारण इथे महायुतीचं काम चांगलं आहे, भारतीय जनता पार्टीची आमची संघटना मोठ्या प्रमाणावरती काम करते. जसं मी तुम्हाला सांगितलं की सर्वच पक्षातील नेते आज उत्स्फूर्तपणे शंकर भाऊंच्या पाठीशी उभे राहिलेत. त्यामुळे मला वाटत नाही की याच्यामध्ये जे तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय की याच्यामध्ये खूप फाईट होईल, कारण मी पहिल्यापासून सांगतोय की जो मतदानामध्ये मी जाहीरपणे सांगतोय की आम्ही सगळेजण उतरलोय, तर मला खात्री आहे की येणाऱ्या तेवीस तारखेला सगळ्यात जास्त लीडनी ही सीट असेल, त्यामुळे याच्यामध्ये ते मात्र शंका नाही आहे. हे बघा, आम्ही सर्वजण इच्छुक होतो, इच्छुक असणं पक्षामध्ये असलंच पाहिजे. खरं तर लोकशाही मार्गाने सर्वांना अधिकार दिलेला आहे. आम्ही पक्षश्रेष्ठीपर्यंत आम्ही सगळ्यांनी भेटलो, आमचे विचार मांडले, आम्ही मागणी केली होती, पण याच्यातूनच एक कोणीतरी उमेदवार फायनल होणार होता. त्यामुळे पक्षश्रेष्ठींनी शंकर शेठ जगताप यांना उमेदवारी दिली. त्यानंतर पक्षश्रेष्ठी आमच्या सगळ्यांची बसून आम्ही पक्षासाठी सर्वजण एकत्र आहोत हे द्यायचा संदेश आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. खरं तर जेवढे काही आमच्यापासून बाजूला असं काही नव्हतं, आमच्यामध्ये मतभेद होते, आमच्यामध्ये मनभेद नव्हते, कारण आम्ही सर्वच संघटनेतले कार्यकर्ते आहोत आणि स्वर्गीय लक्ष्मण भाऊंचे कार्यकर्ते आहोत. भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या भागामध्ये गेले पंचवीस वर्ष आम्ही काम करतो. त्यामुळे भाऊंनी आम्हाला जी दिशा दिली त्यामुळे आम्ही आमचे विचार फक्त मांडताना आम्ही स्वतंत्र मांडले, पण या ज्यावेळेस असं ठरलं होतं की ज्यावेळेस एकाला कोणाला तरी जाईल आम्ही सगळे सर्वजण एकत्र येणार आहोत. त्यामुळे तुम्ही पाहिले की आता तेरा ते चौदा नगरसेवक जेवढे नाराज मंडळी होती, आज सगळे उत्स्फूर्तपणे शंकर भाऊंचं काम करतात. आता तेथील मतदारांचा विषय जो आहे, प्रत्येकाचं काम करण्याची पद्धत वेगळी आहे, त्यामुळे मला वाटत नाही की तिथे जसं भारतीय जनता पार्टीचे ग्राउंड लेवलला सगळेच नगरसेवक आहेत आणि सर्वच कार्यकर्ते तिथे आहेत आणि नागरिकांमध्ये पूर्णपणे जाऊन ते काम करतात. मला वाटत नाही की त्याच्यामध्ये आता शेवटी मतदार आहे आणि ज्येष्ठ नगरसेवक भाऊसाहेब बोरी तिथे आहेत आणि त्यांचंही काम आहे त्या ठिकाणी, पण मला वाटत नाही कारण तो तो मतदार जो आहे तो भारतीय जनता पार्टीला मानणारा वर्ग आहे. भारतीय जनता पार्टी आत्तापर्यंत त्यांची पूर्ण साथ भारतीय जनता पार्टी बरोबर आहे. त्यामुळे chinchwad गावामध्ये मला वाटत नाही की तो मतदार दुसरीकडे जाईल, तो भारतीय जनता पार्टी बरोबरच राहील. हो, आता एक शहराध्यक्ष म्हणून मी तुम्हाला सांगतो, जे सोळा तारखेला आदरणीय केंद्रीय मंत्री गडकरीजींची सभा आता आम्हाला आता जस्ट मिळालेली आहे, त्यामुळे एक मोठी सभा गडकरीजींची साहेबांची असेल. त्यानंतर श्रीरंगआप्पा बारणे जे खासदार आहेत त्यांचा एक मोठा रोड शो आपण आता घेतोय. त्यानंतर गोव्याचे मुख्यमंत्री सावंत साहेब यांनी आम्हाला वेळ दिलेला आहे. आम्ही हे बघा, आम्ही डॉक्टर आघाडी, आमची व्यापारी आघाडी, आमच्या उद्योजक आघाडी, आमची कामगार आघाडी या सगळे मेळावे आम्ही लावलेले आहेत. महिलांचे मेळावे मोठ्या प्रमाणावरती आम्ही सर्व घेतोय. आमचे सर्व आमदार म्हणजे उमाताई खापरे असतील, आमचे अमितजी गोरखे असतील, आमचे सदाजी खाडे सर असतील, जे पक्षाचे वरिष्ठ मंडळी आहेत, आदरणीय माजी खासदार सावळेदादा असतील, हे त्या त्या पद्धतीने आपल्या भागामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन आपली कॅम्पेनिंग करतात आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की मी तुम्हाला वारंवार सांगतो की हे सीट महाराष्ट्रामध्ये नंबर एक किंवा नंबर दोनच्या लीडनी येईल. नाही नाही आय टीचा मतदार हा आमच्या बरोबर जोडला गेलेला आहे. खरं तर दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीची सत्ता ज्यावेळेस केंद्रामध्ये राज्यामध्ये नागरिकांच्या आशीर्वादाने मिळाली, त्याच्यामध्ये पहिलं होतं आमचं ध्येय की इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट चांगलं झालं पाहिजे. आजही आम्ही जेवढा विकसित भाग होतो त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर कमी पडण्याचं प्रमाण होत आहे, पण त्याच्यामध्ये सॉल्व्ह करण्याचंही आम्ही डिसिजन आम्ही घेतोय. आणि मला वाटतं की महायुतीचे उमेदवार सक्षम आहेत shankar jagtap, आणि त्यांना विजन आहे. त्यामुळे मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये जे काही I T एन्सवाल्यांचे आमचे इश्यू आहेत त्याच्यामध्ये पाणी विषय असेल, त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल वाहतुकीचा मोठा विषय असेल, हे सगळे विषय ते निश्चित ते घेतील. महानगरपालिकेच्या सत्तेबरोबर आम्ही pimpale sowdagar तुम्ही पाहिले की एक रोल मॉडेल आम्ही तयार केलं होतं, त्याच पद्धतीने शंकर शेठ पूर्ण chinchwad मतदारसंघामध्ये हे रोल मॉडेल त्याचा वापर करणार आहे. त्याच पद्धतीने शहराची रचना करत असताना तर chinchwad मतदारसंघापुरतं मर्यादित न राहता त्यांनी पिंपरी, chinchwad आणि भोसरी सगळ्यांची मिळून हे सर्वच नेते मंडळी एकत्र येऊन या शहराचं कायापालट करतील. नाही, आतापर्यंत आम्ही पक्ष म्हणून वेगळे होतो, आज महायुती म्हणून आम्ही सगळे सर्वजण एकत्र आहोत आणि आदरणीय shankar jagtap यांचा आम्ही प्रचार करतोय. ते मोठ्या प्रमाणावर प्रचारात उतरलेत, आम्ही सर्व टीम प्रचारात आहोत. आता आमचं ध्येय फक्त महायुती सरकार आणणं, जिथे जिथे महायुतीचे उमेदवार आहेत ते ते आणण्याचा प्रयत्न आम्ही सर्वच मंडळी करतोय. शेवटी पक्षाने जो निर्णय वरिष्ठांनी घेतला तो आम्हाला मान्य असतो. त्यामुळं pimpale sowdagarमध्ये निश्चित याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याला फरक दिसेल मतदानामध्ये. त्यामुळे येणाऱ्या तेवीस तारखेला सगळ्यात हायेस्टमध्ये pimpale sowdagar असेल. धन्यवाद.
Never miss an update.